यंदाच्या गणेश चतुर्थीच्या सजावटीची चिंता सोडा, कारण सावंतवाडीतील प्रसिद्ध प्रसाद ऑफसेट घेऊन आले आहेत खास पर्यावरणपूर्वक मखर. 1 ते 6 फूट उंचीच्या मूर्तीकरिता फोल्डिंगच्या मखरांचे विविध प्रकार. मयुरासन, 3D Ganesh Mahal, copper temple, फ्लोरासन, झुला मखर, जयपूर 3 जाळी, जयपूर 4 जाळी, जयपूर 16 जाळी, गड किल्ले, गड किल्ले तटबंदी. सावंतवाडीतील प्रसिद्ध प्रसाद ऑफसेट. वेळ दवडू नका, आजच भेट द्या सावंतवाडीतील प्रसाद ऑफसेटला. आमचा पत्ता: चितारआळी, तालुका हायस्कूल समोर, उभा बाजार, सावंतवाडी. संपर्क क्रमांक 9822856111 आणि 7057956111.